भगवान परशुराम हे दररोज सकाळी तपश्चर्येसाठी हिमालयात जातात. आता छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असत. जंजिऱ्याचा नवाब सिद्धी जोहर याने या मंदिरावर हल्ला घडवून त्याची नासधूस केली. हिंदू, ख्रिश्चन आणि मुस्लिम या तीनही स्थापत्यशैलींचा अंश. येवा कोकण आपलोच असा, अशी क्षणाक्षणाला साथ घालणारी हिरवीगार वनराई आणि लालबुंद माती, या दोन्ही गोष्टींनी कोकणाचं वेगळेपण टिकून ठेवले. आणि या देवभूमीला खऱ्या अर्थाने स्पेशल बनवतात तिथली साधीभोळी माणसं आणि प्राचीन मंदिरं. आज आपण भेट देणार आहोत कोकणातील अशाच एका प्राचीन मंदिराला. विष्णुदेवाचा सहावा अवतार असलेल्या परशुरामांनी थेट समुद्राशी युद्ध केलं आणि या कोकणाची निर्मिती केली आणि म्हणूनच इथली माती ही अशी लालबुंद आहे असे मानले जाते. चिपळूण शहरापासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावर हे लोटे नावाचं एक निवांत छोटंसं गाव आहे. घाटमाथ्यावर असलेलं हे आत्ताचं छोटंसं लोटे गाव म्हणजे एकेकाळीचा महेंद्रगिरी पर्वत. संपूर्ण भारतभर परशुराम भगवानांची मंदिरे आहेत, पण हे क्षेत्र मात्र अतिशय महत्त्वाचे मानले जाते. भगवान परशुरामांनी तब्बल 21 वेळा ही पृथ्वी निक्षत्रिय केली आणि विजय मिळवलेली ही सृष्टी कश्यप ऋषींना दान केली. आपल्या तपश्चर्येसाठी प्रतिसृष्टी निर्माण करण्याचा विचार भगवान परशुरामांच्या मनात आला आणि त्यावेळी त्यांनी याच जागेची निवड केली. अतिशय जागरूक देवस्थान असलेलं हे मंदिर साधारण 300हून अधिक वर्ष जुनं आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर अतिशय सुबक आणि सुंदर नक्षीकाम केलेले पाहायला मिळते. गाभाऱ्याच्या अगदी समोरच एक भव्य दिव्य प्राचीन दीपमाळ पाहायला मिळते. गणपतीचे उपासक असलेले परमहंस ब्रह्मेंद्र स्वामी इथे उपासनेसाठी आले असता त्यांना भगवान परशुरामांचा दृष्टांत झाला. या महान योगी पुरुषाचे स्मारक आपल्याला आजही इथे पाहायला मिळते. परमहंस ब्रह्मेंद्र स्वामींनीच 350 वर्षापूर्वी हे गाव वसवले व मंदिराचा जीर्णोद्धार सुद्धा केला.
भगवान परशुरामांना मानणारे हजारो श्रद्धाळू आज या मंदिराला भेट देत असतात. मंदिर परिसरात अतिशय भव्य दिव्य अशी हवन मंडपी पाहायला मिळते. या यज्ञमंडपीच्या लाकडी खांबांवरील नक्षीकाम सुद्धा अतिशय लक्षवेधक आहे. या मंदिराच्या संरचनेबाबतची एक विशेष गोष्ट म्हणजे या स्थापत्यशैलीत हिंदू, ख्रिश्चन आणि मुस्लिम या तीनही स्थापत्यशैलींचा अंश दिसून येतो. एकेकाळी जंजिऱ्याचा नवाब सिद्दी जोहर याने या मंदिरावर हल्ला घडवून त्याची नासधूस केली. सिद्धीच्या या अधर्मी कृत्यानंतर भगवान परशुरामांच्या कोपाचा आक्रोश त्याच्यावर बरसू लागला व त्याच्या दैनंदिन अडचणींमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. केलेली चूक सिद्धी जोहरच्या पत्नीच्या लक्षात आल्यावर तिने स्वतः धन देऊन हे मंदिर पुन्हा बांधून घेण्यास सांगितले. अशा कथा या मंदिराबद्दल जुने जाणते लोक सांगतात. भगवान परशुराम मंदिराच्या मागील बाजूस त्यांची आई म्हणजेच रेणुका मातेचे मंदिर आहे. परशुरामांनी जेव्हा या देवभूमीची निर्मिती केली तेव्हा आपल्या आईच्याच नावाने म्हणजे कोकणाई या नावाने या प्रदेशाला कोकण हे नाव दिले. मंदिराच्या अगदी शेजारीच एक गोड्या पाण्याचा तलाव आहे. या तलावाला परशुराम तलाव किंवा रामकुंड असेही म्हणतात. तुम्ही कधी इथे आलात तर या तलावाच्या निळ्याक्षार पाण्यामध्ये दिसणारं या मंदिराचं प्रतिबिंब तुमचं मन प्रसन्न करून जातच. एकेकाळी स्वतः छत्रपती शिवाजी महाराजसुद्धा या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असत असे तत्कालीन ब्राह्मण सांगतात. या ब्राह्मणांचे निवासस्थानसुद्धा आजही याच मंदिर परिसरात आहे. इथल्या कणाकणात भगवान परशुरामांचा आभास आजही जाणवतो. परशुराम हा विष्णूचा चिरंजीवी अवतार आहे, त्यामुळे त्यांचे वास्तव्य हे आजही इथेच आहे.
परशुराम भगवानांनी काळ म्हणजे मृत्यू आणि काम म्हणजे वासना या दोन्ही शक्तींवर विजय मिळवला होता. त्यामुळे मुख्य गाभाऱ्यामध्ये परशुराम भगवानांसोबत या दोन्ही शक्तींच्या मूर्तीसुद्धा पाहायला मिळतात. भगवान परशुराम हे दररोज सकाळी तपश्चर्येसाठी हिमालयात जातात व संध्याकाळी सूर्यास्तानंतर विश्रांतीसाठी याच महेंद्रगिरी पर्वतावर निवास करतात, अशी इथल्या लोकांची श्रद्धा आहे. तुम्ही कोकणात कितीही फिरा, पण तुम्ही कोकणात येऊन जर कोकण निर्मात्याचंच हे अतिशय जागृत आणि जाज्वल्य मंदिर पाहिलं नाही तर तुमची कोकण यात्रा ही नक्कीच इनकम्प्लीट राहील. कारण कोकण नुसतं पाहणं नाही तर समजणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.